दीपकळिका धाकुटी,
धाकुटी
जैशी दीपकळिका धाकुटी,
पकडिका धाकुटी
बहु तेजाते प्रगटी,
बहुतेजाती
तैसी सद्बुद्धी हे थेकुटी
तैसी सद्बुद्धी हे त्रिपुटी म्हणू नये.
म्हणू नये. जैसी दीपकळिका धाकुटी,
तैसे दीपकैका धाकुटी
बहु तेजाते प्रगटी,
बहुतेजाती प्रगटी
तैसी सद्बुद्धी हे थेकुटी म्हणू नये.
तैसी सद्बुद्धी त्रिपुटी म्हणू नये.
सर्वांनी अशी शांतता राखा. माऊली महावैष्णव ज्ञानोबारायांच्या ज्ञानेश्वरीतील अध्याय क्रमांक चौथा, चौथ्या अध्यायातील ही ओवी. आपण जो दिवा लावलेला आहे त्या दिव्याचं महत्त्व ती ओवी आपल्याला प्रतिपादित करीत आहे. जैसी दीपकळिका धाकुटी परी बहु तेजाते प्रगटी, तैसी सद्बुद्धी हे थेकुटी म्हणू नये. तो जो आपल्या समोर दिवा आहे, एक मला आवर्जून सांगावं असं वाटतं, महाराष्ट्राच्या पाठीवर एकमेव हे आपलं गाव असं आहे, कारण आम्ही भरपूर गाव फिरतोय, परंतु एकमेव आणि राजेंद्र महाराज सुद्धा या ठिकाणी साक्षीला आहेत. महाराज सुद्धा तुम्हाला सांगतील की दिवा फक्त आम्हाला हा केसकरवाडीमध्ये पाहायला मिळतो, नाहीतर प्रत्येक ठिकाणी मेणबत्ती लावतात, परंतु आपल्या हिंदू धर्मात मेणबत्तीला प्राधान्य नाही. जैसी दीपकळिका धाकुटी, माऊलींनी दीपकळिका सांगितले, मेणबत्ती नाही. आणि तो उपक्रम खऱ्या अर्थानं ज्या पद्धतीने संतांनी सांगितलेला आहे त्या पद्धतीने केसकरवाडीमध्ये घडतोय. खरंच खूप मोठा अभिमान आहे, स्वाभिमान आहे. माऊली ज्ञानोबाराय सांगतात जैसी दीपकळिका धाकुटी. दीपकळिका म्हणजे काय? तुमच्या समोर जो दिवा आहे छोटासा दिसतोय, दिसताना छोटासा आहे, त्याची ज्योत सुद्धा छोटीशी आहे. धाकुटी म्हणजे थोडंसं आहे, ते धाकटं आहे. आपण जसं घरामध्ये थोरलं धाकटं म्हणतो, धाकटा असतो तो छोटा असतो, तसं तो धाकुटा म्हणजे छोटा आहे. जैसी दीपकळिका धाकुटी परी बहु तेजाते प्रगटी, ते छोटा आहे. आता ह्याच ठिकाणी पूर्ण अंधार आहे, परंतु हे जर दिवे पूर्ण तुम्ही बंद केले तर ह्या ठिकाणी सुद्धा खूप अंधार होईल. त्याच्यावर एखादं उदाहरण घ्या, एखादा दहा बाय दहाची खोली आहे आणि त्या खोलीमध्ये पूर्ण काळकुट्ट अंधार आहे आणि त्यामध्ये एखादा छोटासा दिवा नेऊन लावला की क्षणार्धात त्या ठिकाणी ती खोली प्रकाशमय होते, तेजोमय होते. का? कारण त्या छोट्याशा दिव्यानं सुद्धा त्या ठिकाणी सर्वात त्या खोलीला किंवा त्या सर्व खोलीला प्रकाशमय केले. जैसी दीपकळिका धाकुटी परी बहुतेजा ते प्रगटी.
पूर्ण तिचं तेज पूर्ण त्या विश्वात नवे नवे त्या खोलीमध्ये सुद्धा पूर्ण त्या ठिकाणी पसरतं. तैसी सद्बुद्धी हे थेकुटी म्हणू नये. ज्ञानोबारायांनी पुढे सिद्धांत सांगितलेला आहे. पहिल्यांदा ज्ञानोबारायांनी आपल्याला दृष्टांत दिलाय दिव्याचा, आणि पुढे सिद्धांत सांगतात की त्या पद्धतीने आपली बुद्धी असली पाहिजे, त्या पद्धतीने आपले विचार असले पाहिजे, त्या पद्धतीने आपले सद्विचार आपण आचरणात आणले पाहिजेत. कारण आपल्याला हा देह मिळाला आहे तो पुण्याईने मिळालेला आहे. चौऱ्याऐंशी लक्ष योनी फिरवून एक एक योनी कोटी कोटी फेरा मग लागे वारा मनुष्य देही. जसं नाथबाबा सांगतात की आपल्याला हा मनुष्य देह मिळण्यासाठी एक कोटी वेळा इतर योनीमध्ये फिरावं लागतं. समजा मनुष्य देह प्राप्त झाल्यानंतर त्यानंतर सद्गती मिळाली नाही आणि त्यानंतर एखादा देह मिळाला, समजा कुत्र्याचा मिळाला, श्वानाचा मिळाला, पशुचा मिळाला, पक्षाचा मिळाला, समजा बैलाचा मिळाला, तर त्याला एक कोटी वेळा बैल व्हावं लागतं. मरायचं, पुन्हा बैल व्हायचं, पुन्हा मरायचं, पुन्हा बैल व्हायचं, असं किती एक कोटी वेळा. हे केल्यानंतर मग मनुष्य देहाचा त्या ठिकाणी वार लागतो, म्हणजे मग त्याला मनुष्य देह मिळतो. आणि जगाच्या पाठीवर सर्व जीव आहेत, परंतु एकमेव आपला मनुष्य नरदेह असा आहे की या नरदेहाला बुद्धी आहे, पंचेंद्रिय आहेत, ज्ञानेंद्रिय आहेत. आपण म्हणजे आपल्याला काय करावं हे फक्त आपल्याला कळतं. कीर्तनात येऊन बसावं, प्रवचनात येऊन बसावं, हरिपाठात येऊन नाचावं, फक्त आपल्याला कळतं. या ठिकाणी एखादा म्हैस आले का, एखादा बैल आलाय का, एखादा कुत्रा आलाय का, नाही आलेला. मग मोक्ष कसा मिळवायचा किंवा देवाला आपलंसं कसं करायचं, फक्त आपल्या ह्या मनुष्य नरदेहाला त्या ठिकाणी बुद्धी दिलेली आहे. आणि ती बुद्धीचा वापर करत असताना ज्ञानोबाराय सांगतात, जसा तो छोटासा दिवा अगदी पूर्ण अंधार असणाऱ्या गोष्टीला प्रकाशमय करून टाकतो, तसं आपल्या मनामध्ये एखादा चांगलं सत्कर्म, एखादी चांगली गोष्ट, एखादं चांगले आपल्या मनामध्ये ध्यान धारणा करून आपण सुद्धा त्या पद्धतीने तो दिवा जसा प्रकाशमय सर्वांना करून टाकतो, तसं आपण हा मनुष्य देह आपल्याला मिळालेला आहे, तर आपण सुद्धा या जन्मामध्ये अशी इच्छा करावी की आम्हाला मोक्ष मिळावा, मुक्ती मिळावी, देवाच्या चरणाजवळ जागा मिळावी, नवे नेहवे तर देव आपलासा व्हावा, हीच देवाची आपण प्रार्थना करावी. आणि तेवढी सद्बुद्धी जरी तुम्ही मनामध्ये ठेवली तर ऐसी सद्बुद्धी येथे कोटी म्हणू नये. तेवढी जरी मी काय म्हणतो, तुम्ही जास्त काय विचार करू नका, फक्त देव माझा व्हावा किंवा दिवसातून दोन वेळा नामस्मरण करीन, तीन वेळा नामस्मरण करीन, एवढं जरी मनात ठेवून तुम्ही सातत्यानं केलं तरी सुद्धा तुम्हाला मोक्ष मिळायला जास्त वेळ लागणार नाही. फक्त त्यामध्ये सातत्य असणं गरजेचं आहे. अगदी थेकुटं करा, छोटं करा, परंतु त्यामध्ये सातत्य ठेवा. ज्ञानोबाराय सांगतात, जसं तो दिवा जोपर्यंत म्हणजे आपण म्हणतो दिव्याखाली अंधार, दिव्याखाली जरी अंधार असला तरी तो पूर्ण खोलीला प्रकाशमय करून टाकतो. कसं आहे, आपल्याला पांढरा शर्ट किंवा एखादं पांढरं लखलखीत कापड आहे, त्यावर पडलेला डाग लगेच आपल्याला दिसतो, परंतु इतर पांढरा शुभ्र कापड आपल्याला त्या ठिकाणी दिसत नाही. ही तर आपली दुर्दैवाची गोष्ट आहे. आपण दुसऱ्याला बोट करत असताना आपण दुसऱ्याला बोट करतो, परंतु इतरत्र चार बोट आपल्याकडे असतात हे आपल्याला माहित नसतं.
म्हणून ज्ञानोबा या ठिकाणी सांगतात, जरी तुमच्या मनामध्ये छोटासा सद्विचार असला, त्यात जर सातत्य राहिलं तर कालांतरात त्यात सुद्धा वाढ होईल. म्हणून तेवढा तरी विचार तुम्ही तुमच्यापाशी ठेवा. हाच त्या दिव्याकडून संदेश देतात. म्हणून संत वाङ्मयाच्या संतांच्या संगतीत जावा. संतांच्या संगतीत गेल्यानंतर थेकुट नव्हे भरपूर काही आपल्याला मिळेल. सात दिवसात तुम्ही अनुभवला असेल संत वाङ्मय, तुम्ही अनुभवा. मी असं सांगेन जाता जाता, ज्ञानोबारायांची ज्ञानेश्वरी, माझ्या तुकोबारायांचा गाथा, त्याच पद्धतीने नाथबाबांचे भागवत, म्हणजे संत वाङ्मय कोणतंही असू दे संत वाङ्मय, नवे नवे हरिपाठ. जसं ज्ञानोबारायांनी कमी कालावधीमध्ये अगदी वयाच्या एकविसाव्या वर्षी समाधी घेतली, पण सोळाव्या वर्षी ज्ञानेश्वरी सारखा ग्रंथ आपल्या सर्वांना दिला. नवे नवे एकदा खूप मोठे महाराज होते, जगद्गुरु शंकराचार्य यांच्या आश्रमात गेलो होतो. त्या ठिकाणी ते महाराज प्रवचन चालू होते. त्या महाराजांनी खूप गोड सांगितलं की ज्ञानेश्वरी ज्ञानेश्वरी आपण म्हणतो, मी तर असं म्हणेन म्हणले की ज्यावेळेस भगवान परमात्मा अर्जुनाला उपदेश करत होते त्यावेळेस भगवान परमात्म्याकडे काही सांगायचं राहिलं असेल ते सुद्धा ज्ञानोबारायांनी ज्ञानेश्वरीमध्ये सांगितले आणि अगदी विश्लेषणात्मक सांगितले, तुम्हाला आम्हाला कळेल अशा भाषेत सांगितले. म्हणून मी सांगतो, दिवसात दिवसात आपले चोवीस तास असतात. मी म्हणतो तेवीस तास पंचेचाळीस मिनिटं नव्हे पन्नास मिनिटं, तेवीस तास पन्नास मिनिटं तुम्ही तुमच्या संसारासाठी व्यतीत करा, तुमच्या इतरत्र कामासाठी व्यतीत करा, पण दहा मिनिटं तुम्हाला परमार्थासाठी मिळतील ना. आणि हाच संकल्प या ठिकाणी दिवा तुमच्या समोर आहे साक्षीला, त्या दिव्याला साक्षीला घेऊन, त्या तेजाला साक्षीला घेऊन त्या ठिकाणी तुम्ही संकल्प करा, शपथ घ्या. किमान दिवसात दहा मिनिटं किंवा पाच मिनिटं, मी म्हणतो पाच मिनिटं, दहा मिनिटं सुद्धा नको आम्हाला, पाच मिनिटं दिवसातील ज्ञानेश्वरी उघडा, दोन ओव्या वाचा, काही हरकत नाही. ज्ञानेश्वरी जमत नसेल, वाचता येत नसेल, नवे नवे नामस्मरण करत बसा, कारण ती स्थिती होणं गरजेचं आहे. आपण देवपूजा करतो, तुम्ही म्हणाल आम्ही तास तासभर देवपूजा करतो, पण देवपूजा करत असताना आपलं चित्त कसं असेल तुमचं तुम्हा मनाला विचारा. मला तिकडे आता जायचं नाही. पाच मिनिटं तुम्ही देवासाठी द्या, पाच मिनिटं संत वाङ्मयासाठी द्या, नक्कीच तुमचा उद्धार झाल्याशिवाय राहणार नाही. एवढंच थेकुटा विचार तुम्ही मनात ठेवा. थोड्याच दिवसात तो धाकुट्याचा कधी मोठा होईल सांगता येणार नाही, आणि कधी आपल्याला मोक्ष मिळेल आणि आपल्या आपला देव कधीचा होईल हे सुद्धा मी सांगू शकत नाही. कारण आपली जर तशी भावना असेल, आपली जर वृत्ती तशी कलाकार असेल, आपले जर सच्चित परमार्थाचा आपला जर त्या ठिकाणी वृत्ती असेल तर लगेचच आपल्याला देवाची अनुभूती येते. एवढंच जाता जाता सांगेन, दिवसातील पाच ते दहा मिनिटं तुम्ही देवाचं नामस्मरण करा. एवढा मनामध्ये थेकुटा धाकुटा विचार ठेवा, हळूहळू तो वाढत आपोआप जाईल. कारण एकदा त्यात उतरल्याशिवाय आपल्याला सुद्धा त्याची गोडी लागत नाही. आपलं कसं होतंय, सीझन बाय परमार्थ होतोय.
श्रावणाला गेलं महादेवाला, महादेव झाला आलं गणपती, गणपती झालं आलं देवी, देवी झाली आलं पारायण, पारायण झालं आलं देव, मार्गशीर्ष आला, आली संक्रांत, आली महाशिवरात्र, आली रामनवमी. म्हणजे मला त्याबद्दल वावगं म्हणायचं नाही, तुम्ही करा भक्ती, परंतु आपुला तो एक देव करून घ्या. तुम्ही कोणत्याही देवाची भक्ती करा, नवे नवे पांडुरंगाचीच करा असं नव्हे, भैरवनाथाची करा, ज्योतिबाची करा, कोणाची करा, पण ती करत असताना एवढ्या आत्मीयतेनं करा, एवढ्या आत्मीयतेनं करा की तो माझा व्हावा.